फिर भी साला साला घोटाला, जब दरवाजे पे बिन बुलाए वो आला. आला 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 आला, पाटील आला, पाटील आला, पाटील आला, पाटील आला, बाबा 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 बाबा, पाटील आला, पाटील आला, पाटील आला, पाटील आला, बाबा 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 बाबा, पाटील आला, पाटील आला, पाटील आला, पाटील आला, बाबा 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 बाबा.
होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजक राजेंद्र पाटील यांचं आपण स्वागत करत आहोत तावडी गावात.
आषाढी कार्तिकेची करते वारी, राजनरावांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
बोला रामकृष्ण हरी.
संगीता ज्ञानेश्वर निंबाळकर. सौभाग्याचे लेणे काचेचे चुडे, ज्ञानेश्वरांचे नाव घेते लिमजाई पुढे.
सोनाली गणेश निंबाळ. हृदयात असावे प्रेम, प्रेमात असावा विश्वास, विश्वासात असावी निष्ठा, निष्ठेत असावा त्याग, त्यागात असावी कृती, कृतीत असावी कला. गणेशरावांचे नाव घेताना आनंद होतो मला.
छत्रपती शिवाजी महाराज आहेत स्वराज्याचा हिरा, राहुल रावांचं नाव घेऊन उखाणा करते पुरा.
जोरात टाळ्या वाजवा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सुलोचना सुभाषराव निंबाळकर. लिमजाई देवीला कोल्हापुरी साज, सुभाषरावांचे नाव घेते. होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे आज.
मोनाली मयूर ऐरेकर. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, मयूररावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे.
पुढं म्हणले की तळ्यात पाणी प्या जायचं, पाणी प्या. माग मळ्यात, मळ्यात म्हणलं की खुरपाय जायचं, खुरपाय रानात. जावा मळ्यात खुरपायला. मावशी असं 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 असं. ओके. पुन्हा कोण कोण गेल्या, कोण कोण गेल्या? जाधव मावशी तुम्ही तर गेला की, आता बसा की, आता किती वेळा देवाला देऊ, बसा बसा. असं काय दाऱ्यावर चाललाय काय? असं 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 हे फाटे असं असं. ओके. आणि बच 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 गया. आणि उडी अशी मारायची, असं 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 चालायचं ना, समजलं?
ओके.
सौ मनीषा संदीप निंबाळकर. येत होते जात होते, खिडकी वाटे पाहत होते, खिडकीला तीन तारा, घड्याळात बघते वाजल्या बारा, घाम आला दरा दरा, पान खाते करा करा, इकडून आला व्यापारी, व्यापाऱ्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते गंगेचं, माडी माडी बत्तीस माडी, मधल्या माडी आजीबाई, आजीबाईच्या मांडीवरती ताने मूल, तान्या मुलाच्या हातात आपूची डबी, आपूच्या डबीचा करते पैका, संदीप रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका.
टाळ्या वाजवा. मी तर म्हणलं आता झोपून जाऊन पाट तीनलाच उठाव, एवढं नाव मोठं होतं.
दहात बसावे, दहात उठावे, दहा सारखे वागावे, दत्तात्रयराव मिळाले देवासारखे, आणखीन काय मागावे.
ओके. आणि हळूच अध्यक्ष म्हणते ते काय भानगड आहे? हा, जरा.
कल्पना नारायण निंबाळकर. दिवा लावला लिमजाई देवीपाशी, उजेड पडला तुळशीपाशी, नारायणरावांचे नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रमा दिवशी.
प्रज्ञा स्वप्नील निंबाळकर. प्रज्ञा नाव माझे, तावडी गाव माझे, गावात बांधते माडी, माडीवर नेसते साडी, साडीचा पदर घेते साधा, स्वप्नीलराव माझे, कृष्ण मी त्यांची राधा.
आता चला की तुम्ही आता आउट झाला. पाक नाही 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 नाही.
राणी विक्रम निंबाळकर. चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, विक्रमरावांचे नाव घेते आई निमजाईच्या पुढे.
आवाज खणखणीत आहे. असाच आवाज घरी चालवतो ना? ओके.
बाई माई या या या, खेळ सुरू झालाय पैठणीचा, खेळायला या, खेळायला या.
अहो वहिनी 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 चला जिंका ही पैठणी, अहो वहिनी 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 चला जिंका ही पैठणी, हसायचा रुसायचा नाचायचा, खेळ हा आनंद लुटायचा,
हसायचा रुसायचा नाचायचा, खेळ हा आनंद लुटायचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा.
बघा मदन भाऊजी आले, ताई माईंनी स्वागत केले,
सारे टेन्शन विसरून गेले, हर्षाने मन हे न्हाले,
ओ बघा मदन भाऊजी आले, काय मायेने स्वागत केले.
सारे टेन्शन विसरून गेले, हर्षाने मन हे न्हाले.
पल्ला हा पुढचा गाठायचा, साऱ्यांना आनंद वाटायचा.
अरे पल्ला हा पुढचा गाठायचा, साऱ्यांना आनंद वाटायचा. खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा. नव खेळ नवा हा ढंग, लई खेळात भरणार रंग.
मदन भाऊजी आपल्या संग, भान हरपून झाले दंग.
नव खेळ नवा हा ढंग, लई खेळात भरणार रंग.
मदन भाऊजी आपल्या संग, भान हरपून झाले दंग. रंगती संगीत खुर्ची खाणाला घ्यायाचा, रंगती संगीत खुर्ची खाणाला घ्यायाचा.
खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा.
हसून.
बाई माई या या या, खेळ सुरू झालाय पैठणीचा, खेळायला या, खेळायला या.
अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय, याच्या अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय. उगाच पाठी येऊन कचकन चावून धरलंय, याच्या अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय. झपाटलेल्या भयान राती उरात धडधड भरी, हे झपाटलेल्या भयान राती उरात धडधड भरी. कवाड तोडून कुटाव म्हटलं झोंब्याने मारली उडी, अरे कवाड तोडून फुटव.
बाई माई या या या, खेळ सुरू झालाय पैठणीचा, खेळायला या, खेळायला या.
अहो वहिनी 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 चला जिंका ही पैठणी. अहो वहिनी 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 चला जिंका ही पैठणी. हसायचा रुसायचा नाचायचा खेळ हा आनंद लुटायचा.
हसायचा रुसायचा नाचायचा, खेळ हा आनंद लुटायचा. खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा.
बघा मदन भाऊजी आले, ताई माईंनी स्वागत केले.
सारे टेन्शन विसरून गेले, हर्षाने मन हे न्हाले.
ओ बघा मदन भाऊजी आले, ताई माईंनी स्वागत केले.
सारे टेन्शन विसरून गेले, हर्षाने मन हे न्हाले.
पल्ला हा पुढचा गाठायचा, साऱ्यांना आनंद वाटायचा.
अरे पल्ला हा पुढचा गाठायचा, साऱ्यांना आनंद वाटायचा. खेळ खेळूया.